सातपूर प्रबुद्ध नगर येथे पि एल ग्रुप प्रणित जय बजरंग सोशल ग्रुपच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळी 5:45 अध्यक्ष भोला पोद्दार, आयोजक सुनील पवार, काशीनाथ जय यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. प्रबुद्धनगर परिसरात असा भव्य दिव्य कार्यक्रम झाल्यामुळे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. दुपारी 12 वाजेनंतर महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, माथाडी कामगार जनरल युनियनचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दीपक लोंढे, पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह कार्यकर्ते उपलब्ध होते. यावेळी हनुमान मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत परिसरातील नागरिकांनी केलंय, तर आभार काशीनाथ जय यांनी मानले. यावेळी माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते पद्मराज काळे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी विजय बैरागी, कृष्णा जमधाडे, मनोज गुंजाळ, अमोल देवरे, विक्रांत कांबळे, येवलेकर काका, पप्पू शिंदे, काळू पाईकराव, सखाराम पवार, किरण भुसारे यांचं सहकार्य लाभलं.
प्रबुद्ध वासियांना, सातपूर शहर, नाशिक या सर्व अनंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण असे सण साजरे करत राहावे ही अपेक्षा. नमस्कार, जय भीम, जय बजरंग.
या ठिकाणी सुनील भाऊ पवार आणि मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी जे बजरंगबली मंदिरामध्ये हनुमंतरायाची आरती करण्याचा जो बहुमान हा पीएल ग्रुप संस्थापक सन्माननीय भूषणभाई लोंढे यांना मिळाला आणि भूषणभाई लोंढे यांच्या तर्फे त्याचप्रमाणे संपूर्ण लोंढे परिवाराच्या वतीनं, पीएल ग्रुपच्या वतीनं, माझ्या काळे परिवाराच्या वतीनं समस्त बजरंग भक्तांना हनुमान जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद. जय बजरंग, जय भीम, जय भारत.
पीएल ग्रुप प्रणित बजरंग मित्र मंडळ मार्फत आज हनुमान जयंतीचा कार्यक्रम प्रबुद्ध नगरमध्ये आयोजित केला असून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला असून या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा लाभ नागरिकांनी घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे हनुमान जयंतीच्या मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. आयोजकांनी मला बोलवलं, जो मान सन्मान दिला, मी त्यांचा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
पीएल ग्रुपचे आमचे लाडके ताई इथं येऊन आम्हाला सन्मान दिलेला आहे बजरंग मित्र मंडळात. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Star 24 fast news साठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.